14 आज आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस हो सर सर्वप्रथम शेतकऱ्याला म्हणा की आज बऱ्याच ठिकाणी दुपारी तीनच्या नंतर म्हणजे मराठवाड्यात बीड जिल्हा झाला नगर जिल्हा संभाजीनगर जालना जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव बुलढाणा जिल्ह्यात विखुरलेल्या स्वरूपात आज बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे हा सर म्हणजे मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरुवात केला मराठवाड्यात हो सर नक्कीच सर आता विदर्भातील शेतकऱ्यांना म्हणजे आता कामे करण्यास वेळ मिळणार आहे का नाही पूर्व विदर्भ सहा जिल्हे आणि पश्चिम विदर्भाचा त्यांना म्हणा की तुमच्याकडे दुपारपर्यंत सूर्यदर्शन पाहिजे हा सर आणि दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात विदर्भात पाऊस पडणार म्हणजे सर्व दूर नाही सध्या विदर्भात आता हा सर फक्त तुम्हाला एक सांगतो पाऊस काय होणार आहे आंध्र प्रदेश तामिळनाडू केरळ कर्नाटक चार राज्यामध्ये बंद होता ना तर काय होणार ते सक्रिय होणार त्या राज्यातला तर त्याच्यामुळे काय होईल एकोणीस तारखेनंतर कर्नाटकचे जे शेतकरी बिदरचे त्यांचे फोन येत होते मला तर त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की कर्नाटक बिदर तेलंगणा त्या आपलं महाराष्ट्राच्या सीमा जर तिकडे पाऊस सुरू होणार आहे म्हणायचं एकोणीस सतरा अठरा एकोणीसला हा सर त्याच्यानंतर काय होईल बावीसच्या नंतर आपल्या महाराष्ट्रात थोडं वातावरण पोषक व्हायला सुरुवात होईल बावीस पासून बावीस पासून आणि सत्तावीस अठ्ठावीसशे एकोणतीस तीस ला मग राज्यात मग मोठा पाऊस येईल हा सर मी म्हटलं जून जु, जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मोठा पाऊस मग ते काय होईल ते लिहून ठेवलेलं आहे आपण ते याच्या वहीमध्ये हा सर आपण कॅलेंडर पुन्हा मारून ठेवलेला आहे सत्तावीस सत्तावीस जुलै आणि त्याच्यामध्ये आज एक तारीख आहे चौदा पंधरा तुम्हाला वाटलं स्क्रीनशॉट केला चौदा पंधरा जुलै का चौदा पंधरा चौदा पंधरा एक आहे त्याच्यात आणि सत्तावीस सत्तावीस एकोणतीस आणि एक दोन तीन आहे हा सर म्हणजे पण शेतकऱ्यांना म्हणजे एक साधारणतः कामे करण्याचा किती दिवस बाकी आहे आता आणखी ना वीस तारखेपर्यंत आहे वेळ आहे सध्या वीस तारखेपर्यंत म्हणजे आला तरी समजा आपलं सर्व दूर हा पाऊस नाही म्हणजे भाग बदलत असा स्थानिक वातावरणातच पाऊस स्था। आहे समजा भाग बदलतच नाही सर्व दूर नाही वातावरणातच पाऊस आहे हा सर म्हणजे शेतकऱ्यांना विदर्भातील शेतकरी अगोदरच पावसाळ्याला कंटाळलेले तुम्हालाही माहिती असेल म्हणजे की आम्ही बुलढाणा तिकडे गेलो होतो आणि तिकडे वापसा नाही तिकडे ना पाऊस पा। बंद पाहिजे तर तिकडे तर नाही चान्स आहे दोन चार दिवसात उघड भेटणार आहे हा सर बुलढाणा जिल्हा झाला अमरावती अकोला कंटाळलेले लोक म्हणजे नको म्हणतायत पाऊस सध्या कारण मराठवाड्यात पाऊस पाहिजे ना कशी परभणी जिल्हा झाला नांदेड जिल्हा लातूर जिल्हा बीड नगर बारा इथल्या भागातील शेतकऱ्याला पावसाची तर त्यांना ती गरज आज उद्या त्याला पूर्ण होऊन जाईल बऱ्याच शेतकऱ्यांना हा म्हणजे पिकांना एक चांगलं पोषक पाणी म्हणजे पाऊस मिळेल चांगलं एक जीवनदान मिळेल तिकडे पिकांना आज मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी बघा ना दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस येईल मराठवाड्यातील शेतकरी पडणार पाऊस येणार हा सर नक्कीच मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी जर हा ही रेकॉर्डिंग ऐकली असेल तर नक्कीच त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आज तुमच्या भागात पाऊस पडणार आहे भाग बदलत का हो आपण वातावरण चेंज होईल तीन वाजता हो सर आणि विदर्भातील शेतकऱ्यांना सांगेल की अजून तीन चार दिवस आपल्याला देखील वेळ आहे कामे करण्यास विदर्भातल्या शेतकऱ्यांना वीस जुलैपर्यंत तुमचं असं चूरदर्शन राहील तुळत तुळस थोडा पाऊस पडेल पण मोठा नाही पडणार असं अर्धा पडेल जोरात पडेल वारं थोडं सुटेल त्याच्यात स्पीड हो सर नक्कीच सर, सर। शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाचा अंदाज दिलेला आहे सर नक्कीच या अंदाजामुळे शेतकऱ्यांना खूप मोठी मदत होत असते कारण की आपले व्हिडिओ हजारो लाखो शेतकऱ्यांपर्यंत जात असतात नक्कीच चालेल धन्यवाद सर भेटूया पुढील अंदाजामध्ये जय हिंद जय महाराष्ट्र